शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक महासंघाकडून शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर यांना निवेदन. शिक्षण संचालकांनी शासनाकडे पाठवलेल्या संचमान्यता प्रस्तावाबाबत उपसचिवाकडे पाठपुरावा करणार शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर. मुंबई शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार तथा शिक्षण तज्ज्ञ ज. मो. अभ्यंकर सोलापूर येथील शासकीय विश्रामगृहात आलेले असताना महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाने सोलापूरच्या पावननगरीत शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांच्या हस्ते शाल बुके देऊन त्यांचे स्वागत करून खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी विविध विषयांचे निवेदन देण्यात आले. यावेळी शिक्षण संचालकांनी शासनाकडे पाठवलेल्या संचमान्यता प्रस्तावाबाबत उपसचिवाकडे पाठपुरावा करून राज्यातील शिक्षकांना दिलासा देणार असल्याचे शिक्षक आमदारांनी सांगितले. शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी शासनाकडे संचमान्यता प्रस्ताव सादर केलेला असून आबासाहेब कावळे उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्याकडे प्रलंबित असल्याने याबाबत पाठपुरावा करणे, अतिरिक्त शिक्षक दुसऱ्या शाळेत समायोजन झाल्यावरच
आणि संचालक साहेबांनी प्रस्ताव पण पाठवलेले वर गोसावी साहेबांनी वर प्रस्ताव पाठवलेला आहे. फक्त त्याच्यासाठी थोडंसं आता तुषार महाजन साहेबांकडे टेबल, आबासाहेब कावळे साहेबांकडे काहीतरी गेलं म्हणून समजतं काहीतरी टेबल. तो एक पत्र निघाला म्हणजे थोडंसं बरं होईल साहेब.
ज्यांची विद्यार्थी संख्या 10पेक्षा
मूळ शाळेने
20 पेक्षा कमी.
कमी आहे,
कार्यमुक्त करणे, BEDS प्रणाली बंद करण्यास शासनास भाग पडून
म्हणजे 10पेक्षा कमीचा GR काढला,
हो.
शिक्षकाचे फंडातील हक्काचे रक्कम मिळणे, फंडाचे ऑनलाईन
त्याला सुद्धा शिक्षण त्यांनी दिलेलं आहे, त्याला शिक्षण दिलेलं आहे,
खाजगी अनुदानित नाही
स्लिपा व्याजाच्या रकमेसह
दिलं नाही
हो, खाजगी अनुदानित नाही आहे.
विना त्रुटीचे मिळावे, तसेच अल्पभाषी शाळेतील शिक्षकांच्या प्रस्तावास तात्काळ मंजुरी देऊन 10-10 वर्षे विनावेतन काम करणाऱ्या शिक्षकांना दिलासा मिळावा आदी अनेक विषयावर सविस्तर चर्चा होऊन तात्काळ शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे शिक्षक आमदार ज.
नंबर 2 कर्नाटक गव्हर्नमेंट आणि नंबर 3 आणखी उत्तर प्रदेशचं आहे. तीन सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आहे की मायनॉरिटीच्या शाळेमधल्या रिक्त जागांवर.
मो. अभ्यंकर यांनी शिक्षक महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना आश्वस्त केले. यावेळी शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी, उपाध्यक्ष रमेश बेडगे, उपाध्यक्षा महानंदा सोलापुरे, राज्य उपाध्यक्षा राजश्री तडकासे, कोषाध्यक्ष महादेव होमकर, कृष्णाप्पा सालोटगी, सतीश पेरमाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.